Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
विना नोटीस विना परवानगी महानगरपालिकेच्या अतिक्रमणाच्या नावाखाली बेकायदेशीर कारवाई- अजय मकासरे. मागील 50 वर्षांपासून वास्तव्यास आहेत व सदरील मालमत्ता ही आमच्या स्वतःच्या कायदेशीर मानसी हक्काची आहे. सदरील ठिकाणी मागील काही दिवसांपासून नगर महानगरपालिकेचे अधिकारी व कर्मचारी हे दर 2 दिवसाआड विना परवानगी विना नोटीस आमच्या मालकी हक्काच्या जागांमध्ये येत आहेत व मोजमाप करून वेगवेगळ्या ठिकाणी खुणा लावून जात आहेत व सदरील आमच्या स्वअर्जित मालकाची हक्काची जागा अतिक्रमणाच्या नावाखाली जमीनदोस्त करण्याच्या धमक्या देऊन जात असल्याचं निवेदनात म्हटलेलं आहे. यावेळी अजय मकासरे, सय्यद वाहिद अब्दुल हमीद, शेख चांद, पन्नालाल कटारिया, आरिफ शेख, नवेद शेख आदी II line बाजार, छत्रपती संभाजीनगर रोड येथील नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी अजहर सय्यद, Nagar News 24, Ahilyanagar.
राहणार लाईन बाजार, मिलिटरी मस्जिद समोर, संभाजीनगर रोड. तर तेथे पालिकेच्या कर्मचाऱ्यांनी 15 फूट 15 मीटरचं मार्किंग केलं होतं अतिक्रमणासाठी. तर ते अगोदरही त्याच्या आमचं रोड बाइंडिंगमध्ये पहिलं 10 फूट गेलेलं आहे. आयुक्त साहेबांना आम्ही निवेदन दिलं आहे की ते रद्द करण्यात यावं आणि पूर्वी जे होतं 12 मीटरचं तेच कायम करण्यात यावं. तर ते त्यांनी मान्य केलेलं आहे. आणि आता आमच्याकडून जे काही पेपर्स असतील आमचे, आमच्या मालकी हक्काच्या खाजगी जमिनी आहेत, आम्ही तेथील रहिवासी आहे जवळजवळ 60-70 वर्षापासून, 50-55 आता माझं वय आहे, माझा जन्मही तिथं झालेला आहे आणि बहुतेक लोक तिथं राहणारे पण आहेत.
बाजारमध्ये आम्ही 30 वर्षापासून राहत आहे, परंतु 15 मीटरची मार्किंग पालिकेने केलेली होती. त्याच्या अगोदर 12 मीटरची लाईन लावलेली होती. आता आम्ही आयुक्त साहेबांना भेटलेलो आहे, ते 12 मीटरला ॲग्री झालेले आहे. स्वतःहून 12 मीटर काढून घ्या, आमची याच्यात सगळी मान्यता आहे. एवढं.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.